Guys, God's Valley finally आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. गाईज, काळू वॉटरफॉलला आम्ही आलेलो आहोत आणि हे आहेत अ, इथल्या रूम. आम्ही प सगळ्यात पहिल्यांदा आम्ही रात्री निघालो होतो मुंबईवरून. आता आम्ही एक अ, सातच्या दरम्यान आम्ही पोहोचलो आहोत इथं. इथं तुम्हाला इथं रूम पण भेटताल, सरपंचाच्या रूम इथे. इथं अशा प्रकारच्या मस्तपैकी रूम आहेत. रूममध्ये तुम्हाला अ, जास्त काही सुविधा भेटणार नाहीत, कारण की बजेट पण लो आहे ना, त्याच्यामुळं हजार दीड हजार हजार दीड हजारमध्ये तुम्हाला हे अशा प्रकारच्या रूम भेटतील. झोपायला वगैरे सगळी सुविधा आहे. इथं बाथरूम वगैरे आहेत. तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी, थांबा, बाथरूममधूनच व्ह्यू दाखवतो बाहेरचा. हे बघा कसा आहे व्ह्यू, एकदम खतरनाक असा व्ह्यू तुम्हाला इथं भेटणार आहे. मी तर म्हणतोय ना, कुठून पण या, पहिल्यांदा इथे एक एक नाईट काढा मस्तपैकी. तुमचे जे काय पार्टी वगैरेचे प्लॅन आहेत, रात्री मस्त पार्टी वगैरे करा, मस्त पार्टी वगैरे करा. आणि इथं तुम्हाला झोपायची वगैरे सगळी सुविधा होईल. आणि सकाळी सकाळी तुम्ही काळू वॉटरफॉलला निघू शकता. इथून काळू वॉटरफॉल I think पाच एक किलोमीटर होऊन जाईल. इथं आमची एक मैफिल बसलेली आहे एकदम वातावरणात. दाऊजी मामा पण आलेले आहेत. आता गाईज, आम्ही सध्या एकदम रात्रीमध्ये आम्ही बाहेर आलो होतो एन्जॉय करायला आणि आता आम्हाला गाडी वगैरे भेटली आहे. धनु धनुजी मामा धनुजी मामानी धनुजी मामानी गाडी दिलेली आहे आणि सगळेजण आहेत आपल्यासोबत.
हा, चला चला चला. नंतर बघ. ये म्हणा.
अरे येऊन जास्त.
हा, ते तर नाही रे, त्याने ज्याने आता मेणबत्ती मेणबत्ती नेलती.
तर गाईज,
आता मी आलो तेव्हा आलो, तुम्हाला सांग बोलून आलो का नाही? अरे मग मेणबत्ती तो बघितली नाही?
पब्लिक आहे आपल्यासोबत.
मग.
सकाळ झालेली आहे गाईज, गुड मॉर्निंग. अशा प्रकारचा व्ह्यू आहे एकदम खतर. ये है बंदा अपना आयर्न मॅन.
कुठं नाही हो, शेतात आले शेतात.
खोट खोट बोलायचं नाही.
कोट
इकडे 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 खोट बोलायचं नाही,
कॉपी करायची नाही.
नाही कॉपी करायची नाही. म्हणून तर म्हणतो नका भरू नका बसू घरी, या थेट कालू घरी.
हरामी हो बेटा।
विथ अल्ट्रावाईज प्रोटेक्शन घेऊन आम्ही निघालो आहोत. प्रोटेक्शन कसं आहे बघा डोक्यावर. गोष्टी वेगळ्या चालू आहेत पण निसर्ग वेगळा बोलतोय. हे बघा, आय, काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू,
निसर्ग म्हणतोय नका बसू घरी, या निसर्गावरी.
कसा व्ह्यू बघा, काय व्ह्यू बोलतोय, काय बोलतोय सुमित. अरे प्राणी, नैसर्गिक प्राणी सापडलेला आहे मित्रांनो.
अरे बाप, अरे बाबो,
नैसर्गिक प्राणी वाराच्या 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 दिशेने हा माझ्याकडे येत आहे, पण मीच याच्यावर हल्ला करत आहे. तो भीतोय मला, तो माझा मित्र नाहीये. शत guys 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 wait wait wait, मी तुम्हाला एक अद्भुत दृश्य दाखवतो, अद्भुत दृश्य. हे बघा, हे बघा, हे बघा, दिसतंय का, दिसतंय का? कसं एकदम ढगाच्या पाठीमागून. हा, हिमालयामध्ये आल्यासारखं फील होतंय, होतंय हिमालयामध्ये आल्यासारखं फील. इकडे आता ट्रॅकिंगला जात आहोत काळू वॉटरफॉलच्या दिशेने. मला वाटतं पाऊस थोडा वाढलेला आहे आता सध्याच. आमच्याकडे सुविधा फक्त छत्र्याच्या आहेत. हे बघा, हे बघा, तिथं बघा, वाघाची संख्या इथं खूप जास्त आहे. खूप जपून राहा, कधी पण वाघ अंगावर येऊ शकते, लक्षात ठेवा. बंद बंद गाईज.
काय
बट म्हणाल तेवढी इकडं ट्रॅकिंग काही एवढी अवघड नाहीये,
काय चीज आहे.
पण तुम्हाला जंगलाचा व्ह्यू पूर्ण भेटणार आहे. तुम्ही एक काम करा फक्त, तुमच्याकडे मी दोन टिप्स तुम्हाला सांगतो.
ट्रेकिंग पुरी
तुमच्याकडे फक्त ना एक रेनकोट पाहिजे आणि एक मोबाईल कवर बस. आणि हा सगळ्यात मेन सुमित, काय सगळ्यात मेन?
लेट लेट आहे तोपर्यंत चार्जिंग करून घ्यायचं मित्रांनो.
फोनची चार्जिंग. फोनची चार्जिंग एकदम फुल पाहिजे तुमच्याकडे, कारण की माझा इलेवन आहे,
मित्रांनो Power bank is important.
हा पॉवर बँक is important, आणि माझा इलेवन आहे, पण सुमितचं थर्टीन असून पण सुमितचा आता फायदा नाही आहे, कारण की एक पर्सेंट चार्जिंग आहे सुमितच्या फोनमध्ये. सुमितनं निष्काळजीपणा केला काल रात्री.
तुम्ही तर ऑफलाईन झालेला आहे मित्रांनो.
हा, उय, उय. इथं तुम्हाला भीती वाटू शकते, पण भ्यायचं नाही मित्रांनो. जो
मी कशालाच नाही भीत.
जो लढतो तोच काल वॉटरफॉलला चढतो, लक्षात ठेवा.
कौन है ये लोग?
घनदाट जंगल आहे. हा, इर्शाद इर्शाद.
A few moments later.
मित्रांनो, घनदाट जंगल, वाघाची शक्यता सगळ्यात जास्त डबल एकदा लक्षात ठेवा.
हे वाहन येते, वाहन येते समोर.
वाघ वाघ नाही, वाहन आहे, वाहन आहे, वाहन आहे, भिवू नका. वाहन आहे, वाघ नाही. वाघ जरी आला तरी आपल्याकडे शस्त्रास्त्र.
पोपट पोपट.
वाघ
पोपट येऊन गेला.
तिथं दाखव, तिथं दाखव, तिथं दाखव. मला तिथं हालचाल दिसलेली मित्रांनो. बेंडकुळी आहे मित्रांनो, भिऊ नका, भिऊ नका, चला स्टॉप. मला वाटतं आम्ही जवळजवळ दोन एक किलोमीटर आम्ही चाललो असताल. इथून आम्हाला आणखी एक घंटा लागणार आहे. जंगली सुवर, हे बघा, हे बघा, दिसलं का? जंगली सुवर आहे. आवाज, आवाज बघा, आवाज बघा. हे बघा, हे बघा. म्हणलं होतं का मी इथं वाघ खूप आहेत आणखी पण मला वाटतं हे बिबट्या प्रकारचे वाघ आहेत. हे बघा, हे बघा, आवाज आला का तुम्हाला? आणखी एकदा बघा आता. हे बघा, हे बघा. अरे आपलं मांजर आहे, आपलं मांजर होतं, आपलं होतं. सॉरी सॉरी गाईज,
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
सॉरी गाईज, आर्टिस्ट आर्टिस्ट, भिऊ नका, भिऊ नका, काही विषय नाही. गाईज आम्ही इथे एक छोट्या धरणापाशी आम्ही आलेलो आहोत. इथे एक स्टॉल आहे आणि चला दाखवतो मी तुम्हाला, एकदम जवळून दाखवतो पाण्याचा प्रवाह. ही आहे जन्नत. अरे मला सांगा, तुम्ही चाळीस हजार कमवता, चाळीस हजार दोन हजार रुपये देऊन तुम्हाला इथे येणे होत नाही का? निसर्गाचा अनुभव घ्या. काय स्ट्रेस फ्री लाईफ. पाच दिवस काम करा, दोन दिवस इकडे या, निवांत राहा. हा हा स्टॉप. धुम ताक धुम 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 ताक धुम धुम. महेंद्र बाहुबली ताक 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 महेंद्र बाहुबली बाहुबली ताक ताक. एकदम झरण्याच्या बाजूला आपल्या भाऊचा आहे शॉप आहे. इथे तुम्हाला मॅगी वगैरे, बुट्टा, बिस्किट्स, पाणी बॉटल सगळं भेटून जाईल. हे बघा, हे अशा प्रकारची रोपवे तुम्हाला तिथं रोपवे न तुम्हाला जाता येईल. रोपवे वगैरे आहे तिथं सुविधा, पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे. आपली मॅगी रेडी झालेली आहे. एकदम अशा प्रकारची सुंदर मॅगी तुम्हाला इथं खायला भेटेल. हे बघा. <laughs> काय हे बघा गाईज, पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल.
पूर्ण सराउंडिंग न जंगल आहे. हे बघा Krish Krish Krish. We are at our destination. काय काय मस्त व्ह्यू आहे बघा इथून, काय मस्त व्ह्यू आहे. एकदम एकदम सुंदर असा तुम्हाला इथं व्ह्यू मिळणार आहे. हे बघा, हा आहे तो फाईव्ह लेअरचा काळू वॉटरफॉल. खूप सुंदर सुंदर असं प्रकृतीचे दृश्य आहे.
काळूबाईच्या नावानं चांगलं.
काय म्हणता? हे बघा, हे बघा, इथून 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 रोपवेनं जायचंय. ह्या रोपवेनं ह्या टोकाहून त्या टोकाकडे जायचंय, मग तिकडून असंच वॉटरफॉल. काय म्हणता दाऊजी काका?
हा बोला.
हे का दाऊजी काका तुम्हाला इथं भेटतील रोपवेच्या सहाय्याने मदत करताना. यांचा कॉन्टॅक्ट मी टाकलेला आहे खाली. हे बघा, इथून सुविधा जर जास्त नदीचा फ्लो असेल त्यावेळेस आपण हे करू शकतो, अमेझिंग एक्सपिरियन्स भेटेल. हे बघा काय एकदम सुंदर असं धबधबा आहे. आता आम आम्ही इथून जाणार आहेत, आम्ही रोपवेनं नाही जाणार आहेत. येताना आम्ही रोप रोपवेनं येणार आहे. असं अशा प्रकारचं आपल्याला नदी क्रॉस करून जायचंय. सुमित नको, ऐक माझं, ऐक ऐक, नको, त्यांना गेले जाऊ दे. शैलेश होऊ न जा, होऊ न जा, जा मार, बस बस जा पुढं, बस जा सुमित. That's why. आता सुमित मला वाटतं इथून खाली जाणार आहे. आता आम्हाला आणखी इथून जायचंय. एक एक तर आम्ही पार केलेलं आहे, इथून खूप पाणी आहे. आता आम्ही तिथून क्रॉस केलंय. तिथे एका मित्राची चप्पल गायब झाली. हे बघा तिथे गुफा बघा, गुफा कशी. हे तुम्हाला शेवटपर्यंत असाच रस्ता भेटेल आणि तिथून थोडा अवघड आहे चढणं, बट चढू शकतो आपण, तेवढं काही नाही. समोर गेल्यास तुम्हाला ज्या पीकवरून बेस्ट व्ह्यू दिसेल तिथे तुम्ही थांबू शकता, कारण की जास्त पण पुढे जाणं खूप खतरनाक आहे याच्यात. आमच्या रूमवरचे भाई वाटले, काय म्हणतो भाई? गाईज, गॉड्स व्हॅली फायनली आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि बघा नजारा कसा आहे, एकदम खतरनाक असा नजारा आहे. पूर्ण पावसात चिंब झालेलो आहोत.
अस- असली ट्रॅक इथून चालू होणार आहे, असली ट्रॅक. हे बघा, बस हे हे खरं ऍडव्हेंचर आहे यार. इथं नाही आलात तर कुठं आलात मग? यहाँ से धीरे धीरे जाना होता है.
घसीटते घसीटता, अरे भाई, उस साइड आना पड़ेगा, ऐसे करके आना पड़ेगा.
खतरनाक व्ह्यू आहे.
कशी एका पोरीचा मोबाईल गेला दीड लाखाचा.
हा, माझा बघा, मोबाईल वगैरे जास्त यूज नका करू. मी करू शकतो पण तुम्ही नका करू. काय ब्युटी आहे यार. दाखवतो आता मी खरी खरी ऍडव्हेंचर. हे बघा. हो हो भाई, इथून खूप खतरनाक आहे सगळं सीन. इथूनच चालू होणार आहे आता. काय व्ह्यू आहे काय, फक्त व्ह्यू बघा. आणि फायनली तुम्हाला मिळणार आहे इथं गॉड्स व्हॅली. काय व्हॅली यार. आपलाच मित्र बसलाय त्याच ठिकाणी. हे बघा, काय ते मेघालया, काहीच गरज नाही यार. फक्त बॅग पॅक करा आणि निघून या बस. स्ट्रेस फ्री आहे यार. सगळ्यात मोठी थेरपी म्हणजे नेचर थेरपी. नेचर थेरपी, यापेक्षा मोठी थेरपी काहीच नाही आहे. खरंच यार, अमेझिंग. चला, आम्ही आणखी जवळ जातो आता, बघूया आणखी जवळून कसा व्ह्यू दिसणार आहे. <laughs> मी नाही जातो.
गाईज, अशा प्रकारे आमचा काळू वॉटरफॉलचा ह्या ट्रिप संपलेली आहे. आम्ही सगळे आता निघत आहोत आपल्या आपल्या घराच्या दिशेने. आणि ते त्या साईडला होतं. सध्या आम्ही चेकआउट पण केलेलं आहे. आता आम्हाला इथून लगभग दोन किलोमीटर डबल चालत जायचं आहे. हे बघा, शैलीची चप्पल <laughs> वॉटरफॉल घेऊन गेला. आम्ही जाणार तिथे अं, सावर्णी गावापाशी. तिथून बस पकडणार आणि बसवरून डायरेक्ट जाणार कल्याण. चलो, बाय बाय, मिलते हैं अगले ब्लॉग में. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सलाम.